नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, कांदा हे शेतकऱ्याच्या अर्थचक्राला खऱ्या अर्थानं गती देणारं पीक, परंतु सध्याची एकूणच परिस्थिती जर पाहिली तर कांद्याला अगदी कवडीमोल दर मिळतोय. यातून शेतकऱ्यांचं भांडवल तर सोडा, अगदी लागवडीची मजुरी देखील सुटत नाही. कांद्याला सध्याच्या मार्केटमध्ये दर मिळतोय बाराशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि कांदा उत्पादित करण्यासाठी जो काय खर्च लागतो तो लागतो सतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल. सध्या शेतकरी तब्बल पाचशे ते सहाशे रुपये लॉसमध्ये आहे. मागणी आणि पुरवठाचं गणित हे पुरतं कोलमडून गेल्यानं बाजारभावाची ही स्थिती आपल्याला त्या ठिकाणी अशी जाणवत आहे. बघा, मंदावलेली निर्यात असेल, साठवलेल्या कांद्याची होणारी सड असेल, ठिकठिकाणचा अवकाळी पाऊस असेल आणि याशिवाय एन सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी कांदा विक्रीसाठी काढला गेला अशी बातमी नसेल आणि यामुळं दर अडवून अजून घसरणार की काय असे अनेक प्रश्न शेतकऱ्याला सतावत आहे. एकूणच काय की सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा भावाची स्थिती नेमकी कशी राहणार आहे या संदर्भात सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत किंवा कांद्याचे जे दर आहेत ते नेमकी कशावरती अवलंबून आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मग याच्यामध्ये सात ते आठ घटक त्याच्यामध्ये कारणीभूत असतात. यामधील पहिला जो काय महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कांद्याचं लागवड क्षेत्र. आता कांद्याचं लागवड क्षेत्र जर त्या ठिकाणी वाढलेलं असेल तर परिणामी कांद्याची मार्केटमध्ये येणारी आवकसुद्धा वाढणार आहे आणि ही आवक वाढल्यामुळं मागणी आणि पुरवठा यामधील गणित बिघडणार आहे आणि हे जर का गणित बिघडलं तर कांद्याचे दर हे त्या ठिकाणी घसरणार आहे. यासोबत दुसरी गोष्ट जी काय आहे ती म्हणजे परकीय निर्यात. आता परकीय निर्यात सध्या त्या ठिकाणी मंदावलेली आहे आणि ही परकीय निर्यात मंदावल्यामुळं परकीय जे काय चलन आहे किंवा फॉरेन करन्सी जी काय भारतामध्ये येते कांद्याच्या माध्यमातून ती त्या ठिकाणी मंदावलेली आहे आणि परिणामी कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी कमी झाले. आता यातील दुसरी जी काय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याला सध्या बाजारभावामध्ये बाजार समित्यांमध्ये सगळ्यात निचांकी जो काय दर मिळतोय तो नऊशे ते बाराशे रुपयाच्या दरम्यान राज्यातील बहुतेक बाजार समित्यांमध्ये, मग त्यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला अगदी निचांकी दर त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. मग यामध्ये जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी बाजारभावच त्या ठिकाणी कमी जर भेटत जर असेल तर हा बाजारभाव नेमकी कमी कशामुळे भेटतो याचा अभ्यास करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अशातच एक दिलासादायक अपडेट आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे ते म्हणजे कांद्याचं जे काय लागवड क्षेत्र आहे ते लागवड क्षेत्र त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. मग राज्यामध्ये नाशिक असेल किंवा अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, धुळे असेल अशा भागांमध्ये त्या ठिकाणी कांद्याची प्रामुख्याने लागवड केली जाते. अर्ली खरीप किंवा खरीपाच्या हंगामामध्ये ही लागवड करत असताना त्या ठिकाणी हा जो काय कांदा आहे हा ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी मार्केटमध्ये येतो. परंतु आता ह्या कांद्याची लागवड कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणारा भविष्यातील कांदा सुद्धा त्या ठिकाणी कमी असणार आहे. परंतु ह्या बातमीचा सध्या त्या ठिकाणी सध्याच्या कांदा कांदा बाजारभावावरती एवढा काय इफेक्ट त्या ठिकाणी पडणार नाही.
दुसरी सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती म्हणजे बिहारची निवडणूक. आता आपण जर का लक्षात घेतलं म्हणजे त्या ठिकाणी आपण लोकसभेची निवडणूक आपण त्याला म्हणूया, ती ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये झाली होती तर सर्वात जास्त जो काय फटका बसला होता तो कांद्यामुळं महाराष्ट्रामध्ये बसला होता आणि त्याचमुळं या कांद्यामुळं बिहार इलेक्शनमध्ये सुद्धा केंद्र सरकार अतिशय सावध भूमिका त्या ठिकाणी बाळगून आहे. आता यातील अजून एक दिलासादायक अपडेट अशी की कांद्याची जी काय भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आवक होते सध्याला ती सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी कांद्याची आवकसुद्धा घसरलेली आहे. जर का एक सप्टेंबरला आवक पाहिली आणि पाच सप्टेंबरला जर आवक पाहिली तर जवळपास त्या ठिकाणी चाळीस हजार मेट्रिक टन एवढी त्या ठिकाणी आवक आपल्याला कमी होताना दिसते आहे. म्हणूनच त्या ठिकाणी कांदा उत्पादकांसाठी पुढील जो काही काळ असणार आहे, पुढील पंधरा सप्टेंबरपर्यंतचा काळ असणार आहे, हा फार निर्णायक त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि याच महिन्यामध्ये पाठीमागच्या वर्षी जर का आपण पाहिलं तर जवळपास कांद्याला नव्वद रुपये ते शंभर रुपये बाजारभाव हा किरकोळ मार्केटमध्ये मिळत होता. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन त्या ठिकाणी जो काही खरेदी केलेला कांदा आहे तीन लाख मेट्रिक टन, तो काय जो काय स्टॉक खरेदी करून ठेवला आहे सरकारनं तो आता त्या ठिकाणी विक्रीसाठी काढण्यात येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि यामधूनच त्या ठिकाणी किरकोळ बाजारात कांद्याचे वाढत चाललेले भाव विचारात घेता महागाई आटोक्यात यावी यासाठी केंद्र सरकारनं दिल्ली, मुंबई आणि अहमदाबाद इथं किलोपाठीमागे चोवीस रुपयांना कांदे विक्रीची योजना त्या ठिकाणी सुरू केली आहे. आणि यामुळे घरगुती स्वयंपाकातील महत्त्वाचा असणारा घटक कांदा परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावा यासाठी एन सी एफच्या माध्यमातून आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला आहे. आता मुंबईमध्ये फिरत्या वाहनाद्वारे सवलतीच्या भावात कांदे विक्री सुरू करण्यात येणार आहे आणि मुंबईतील विविध भागात फिरून या व्हॅनद्वारे किंवा या वाहनाद्वारे त्या ठिकाणी कांद्यांना कांद्याची विक्री डायरेक्टली ग्राहकांना कमीत कमी दरामध्ये म्हणजे चोवीस रुपये एवढ्या दरामध्ये त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि या या उप उपक्रमाच्या माध्यमातून दररोज दहा टन कांद्याची विक्री करण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. बघा, कारण वर्षी याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी कांद्याचा जो काय भाव होता तो त्या ठिकाणी किरकोळ मार्केटमध्ये शंभर रुपये किलोवरती गेला होता आणि यामुळेच सर सरकारनं अगोदरच सावधगिरीची भूमिका त्या ठिकाणी आता घेतलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि यामध्ये महत्त्वाची बाब अशी की आ, सध्या सरकारकडे तीन लाख टनांचा बफर स्टॉक त्या ठिकाणी उपलब्ध आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यातील रब्बी हंगामातील जो काय कांदा होता तो प्रमु प्रामुख्याने त्या ठिकाणी पंधरा रुपये दराने एवढा त्या ठिकाणी खरेदी करण्यात आला होता. हा जो काय साठा आहे याला प्राइस स्टॅबिलायझेशन फंड या योजनेअंतर्गत तो साठा आता त्या ठिकाणी वापरण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट अशी याच्यामध्ये की कांद्याच्या मार्केटमध्ये सध्या कांद्याला रेट चालू आहे किरकोळ बाजारामध्ये जर तुम्ही गेलं तर साधारण वीस ते बावीस रुपयाच्या दरम्यान सध्या कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी किलोला त्या ठिकाणी मिळत आहे. तर एकूणच तर सरकार जो काय आहे तो अतिशय चढ्या दराने कांदा त्या ठिकाणी विक्री करत आहे. जवळ जवळपास चोवीस रुपये जर म्हटलं तर हा फारच चढा दर त्या ठिकाणी होत आहे. म्हणजे नेमकी सरकारला याच्यामध्ये काय करायचं आहे हेच त्या ठिकाणी समजत नाही. एकूणच सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते नेमके कसे राहणार आहेत याबाबत आपण त्या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. बघा, एकूणच एन सी एफ आणि नाफेडची वि विक्री त्या ठिकाणी चोवीस रुपये एवढ्या दराने असेल. किरकोळ मार्केटमध्ये जर का कांद्याचे दर त्या ठिकाणी वीस रुपये जर असेल आणि शेतकऱ्याचे जे काय कांदे आहेत ते मार्केटला त्या ठिकाणी बारा ते चौदा रुपयाच्या दरम्यान जर घेणार जर असतील तर साधारण ही जी काय लेवल आहे दराची हीच त्या ठिकाणी राहू शकते. साधारण सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा जो काय आहे तो साधारण पंधरा ते सोळा रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी हायेस्ट मार्केट हे कांद्याला भेटू शकतं. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे जर कांदा असेल तर तो कांदा अगदी विक्री करताना अगदी विचारपूर्वक निर्णय घ्या. कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी रोजच्या रोज तुम्ही पाहिले पाहिजे आणि हे पाहूनच त्या ठिकाणी कांद्याची विक्री ही त्या ठिकाणी तुम्ही केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.